सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000. आज वसंत पंचमी निमित्ताने सोलापुरातील कर्णिकनगर येल्लालिंग मठाजवळ असलेले जॉय प्रायमरी स्कूल व उडता परिवाराच्या वतीनं वसंत पंचमी निमित्त भगवती सरस्वती जयंतीनिमित्त विशेष सरस्वती मंत्राचा होम हवन करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, यश, धारणा शक्ती, वाणी प्राप्त व्हावे या संकल्पनेने सौभाग्यवती श्वेता विवेक उडता यांच्या शुभ हस्ते समस्त विद्यार्थ्यांना विद्याक्षेत्रात उन्नती प्रगती प्राप्त व्हावं म्हणून धार्मिक कार्यक्रम करण्यात आला. कार्यक्रमाचे यजमान विवेक उडता व विद्यार्थ्यांच्या पालकांनी भूषविले आहे. या धार्मिक कार्याचे पौरोहित्य पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतलू व श्रीनिवास जिल्हा पंतलू यांनी केले आहे.
स्वाहा. ओम सरस्वत्यै स्वाहा. ओम सरस्वती वाग्वादिनी वीणाधारिणी स्वाहा. ओम ज्ञानदा स्वाहा. ओम ज्ञानदायिन्यै स्वाहा. ओम सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने विद्यारूपी विशालाक्षी विद्यां देहि नमोस्तुते. ओम सरस्वत्यै नमः. ओम सरस्वत्यै नमः. ओम ऐं सरस्वत्यै नमः. आजचा दिवस आहे वसंत पंचमी, सरस्वती जयंतीचा दिवस आहे. शास्त्रामध्ये पहिला गुरु आई सांगितलेला आहे. आई म्हणजे तुम्ही. आपल्या बाळाला विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, यश, कीर्ती प्राप्त व्हावं, धारणाशक्ती म्हणजे स्मरणशक्ती प्राप्त व्हावं, यासाठी अग्नीच्या रूपाने सरस्वतीची आराधना करत आहोत. आपल्या बालकाला घेऊन या ठिकाणी यायचं, अग्नीमध्ये दोन आहुती अर्पण करायचं, तुमच्या बाळाला विद्या प्राप्त होऊन प्रार्थना करायचं. कार्यक्रम संपतो, तुम्ही निघून जाऊ शकता. प्रत्येकाने आपल्या बाळाला घेऊन यायचं, अग्नीत आहुती अर्पण करा आणि निघून जाऊ शकता.
कॉस्ट्यूम दे देंगे. कॉस्ट्यूम आगे का प्रोसीजर मैं बता दूँ.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा। स्वाहा.
ओम सरस्वते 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 स्वाहा.
ओम सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने विद्यारूपि विशालाक्षी विद्यां देहि नमोस्तुते स्वाहा.
सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने विद्यारूपे विशालाक्षी.
ओके, आज सरस्वती जयंती म्हणजे वसंत पंचमी. मग आज या शाळेमध्ये, या शाळेचं नाव आहे जॉय किड प्री स्कूल मधले मॅडम श्वेता मॅडम यांनी मुलांसोबत तसंच पॅरेंट्ससोबत महापूजा केलेल्या आहे आणि त्याचबरोबर या महापूजाचा आम्हाला लाभ घेता आले आहे आणि त्याचबरोबर सर्वांना एनर्जेटिक एनर्जी यावे यासाठी आम्हाला फायदा झालेला आहे. Thank you. विद्याप्राप्ती झालेली आहे, त्यासाठी महापूजा अर्पण केलेला आहे.